नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
भोन बुद्ध स्तूप संवर्धन समितीच्या वतीने माननीय मुख्यमंत्री साहेब तथा माननीय जलसंपदा मंत्री यांना संग्रामपूर तहसीलदार मार्फत दिले निवेदन.
काम करणं अशक्य गोष्ट होणार आहे. त्याच्यामुळे आता जो निधी त्या ठिकाणी आलेला आहे तो तटबंदीसाठी, तर त्यांनी तो संरक्षण भिंतचा विषय शासनाला लवकर चालू करावा. आणि हा विषय जवळपास 4 वर्षापासून या ठिकाणी खंडित आहे साहेब. आणि म्हणून आम्ही संग्रामपूर तालुका संवर्धन समितीच्या वतीनं हे निवेदन आपल्याला देत आहोत.
साहेब, दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पूर्ण भारतभर महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन सुरू आहे. आमच्या संग्रामपूर तालुक्यातून आमची हे स्तूप समिती आहे, सम्राट अशोक कालीनचे महाबोधी स्तूप समिती आहे. आमचं त्या आंदोलनात सर्व समर्थन असून ते BT act 1949 रद्द होऊन करून ते महाबोधी विहार मुक्त झालं पाहिजे आणि बौद्धांच्या ताब्यात दिलं गेलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
म्हणजे दोन दोन विषय.
या संदर्भात आम्ही 15 ते 20 दिवस तुम्हाला आता वेळ देतो. तुमच्या माध्यमातून काय केलं जाईल? कारण की 4 ते 5 वर्ष झाले आपल्या या ठिकाणी या स्तूपासाठी संवर्धनासाठी एक निधी आला गव्हर्नमेंटचा.
आपण काय आता निवेदन फक्त पाठवून देऊ शकतो.
बरोबर आहे, मग तुम्हाला पाठवून देतो. तेच आहे मग माननीय मुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री तुमच्या थ्रू आम्ही त्यांना दोन लोकांना, जलसंपदा मंत्री म्हणजे ते त्या ठिकाणी पाहू शकतील ना पाण्याची काय अडचण आहे.
संग्रामपूर तालुक्यातील पूर्णा नदीच्या पायथ्याशी असलेले भोन या ठिकाणी 2005 साली पुणे येथील संशोधक देवतारे व त्यांच्या टीमने उत्खनन केले होते व या उत्खननाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सम्राट अशोककालीन बौद्ध स्तूपाची निर्मिती केलेले बौद्ध स्तूप आढळले होते. मात्र शासनाने त्या ठिकाणी पुरेसा निधी न दिल्या कारणामुळे त्या ठिकाणचे उत्खनन थांबवण्यात आले. त्याकरिता बऱ्याच संघटनेने आंदोलन मोर्चे काढून या स्तूपाचं उत्खनन व्हावं याकरिता प्रयत्न केले व त्याकरिता शासनाने या बुद्ध स्तूपाला जोपासण्यासाठी निधीसुद्धा उपलब्ध करून दिला होता. मात्र अद्यापपर्यंत कुठेच त्या स्तूपाबद्दल काम होताना दिसत नाही. याकरिता दिनांक 26 ऑगस्ट या दिवशी भोन बुद्ध स्तूप संवर्धन समितीच्या वतीने माननीय मुख्यमंत्री साहेब तथा माननीय जलसंपदा मंत्री यांना संग्रामपूर तहसीलदार साहेब मार्फत निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे नमूद आहे की 2005मध्ये उत्खननातून शोधून काढलेले हे बौद्ध स्तूप पूर्णा नदीच्या पाण्यापासून वाचवण्यासाठी शासनाने विशेष निधी मान्य केली आहे. त्या बाबीला जवळपास 4 वर्ष कालावधी झाला असून आजपर्यंत त्या स्तूपाला वाचवण्यासाठी प्रशासनाने निधी उपलब्ध करून सुद्धा काम हाती घेतले नाही. इतका विलंब का होत आहे याचा खुलासा करून संबंधिताकडे माहिती सादर करावी, तसेच सदर कामाला लवकरात लवकर सुरुवात करावी, अन्यथा भोन बौद्ध स्तूप संवर्धन समिती तालुका संग्रामपूर जिल्हा बुलढाणा ही लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे.
या दरम्यान होणाऱ्या सर्व परिणामाची जबाबदारी शासनाची राहील असे या निवेदनामध्ये नमूद आहे. तसेच बिहारमधील महाबोधी महाविहार बौद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांचा वारसा आहे, तसेच तमाम भारतीय बौद्ध धर्माचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणचा 1949चा कायदा रद्द करून हे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे याकरिता संग्रामपूर तालुक्यातील विविध संघटनेचे बौद्ध पदाधिकारी एकत्र येऊन माननीय तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले आहे. गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
भिक्षू संघाचा
धम्मा ध्वजाचा सप्रेम जय भीम. भोन बौद्ध स्तूप संवर्धन समिती तालुका शाखा संग्रामपूर जिल्हा बुलढाण्याच्या वतीने आज सन्माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्य यांना आम्ही या भोन स्तूपाच्या संदर्भामध्ये आज निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये उल्लेख आहे की 2005मध्ये पुणे येथील संशोधकांनी भोन या गावाच्या पूर्णा नदीच्या काठावरील स्तूपाची उत्खननातून शोध लावलेला आहे आणि ते त्या ठिकाणी खोदकाम पूर्ण झालेलं असून पूर्ण स्तूप त्या ठिकाणी उघडा पडलेला आहे. आणि ही माहिती शासनाला जेव्हा गेली तेव्हा शासनाने या विषयाला बांधकामाच्या स्वरूपानं पूर्णा नदीच्या तटरक्षक भिंतीच्या आधारे भरपूर प्रमाणात निधी त्या ठिकाणी त्या शासनानं दिलेला आहे. परंतु गेल्या 4 वर्षापासून निधी आल्यानंतरही त्या कामाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली नाही. म्हणून संग्रामपूर तालुका बौद्ध भवन स्तूपाच्या संदर्भामध्ये हे समिती गठीत करण्यात आली आणि निवेदन सन्माननीय तहसीलदार साहेबांना देण्यात आले. घ्या साहेब, बोला पुढे.
जय भीम, नमो बुद्धाय. या ठिकाणी संग्रामपूर तहसील कार्यालयावर बौद्ध समाज बांधव तसेच भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपल्या संपूर्ण देशात महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन या ठिकाणी चालू आहे. त्या अनुषंगाने आम्ही माननीय सन्माननीय तहसीलदार साहेब संग्रामपूर यांना निवेदन देण्यात आले की महाबोधी महाविहार हे फक्त भारतातील बौद्धाचं श्रद्धास्थान नसून पूर्ण जगातील बौद्धाचं एक श्रद्धास्थान आहे. त्या ठिकाणी मनुवादी लोकांनी त्या ठिकाणी कर्मकांड चालू करून त्याच्यावर कब्जा केलेला आहे. आमची मागणी आहे संग्रामपूर तालुक्याच्या वतीनं की BT act 1949 रद्द करून ते महाबोधी महाविहार मुक्त करून बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावं. या ठिकाणी अशी आमची या संदर्भात मागणी आहे. ज्या अर्थाने ते महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात दिल्या नाही तर आमच्या ह्या भावना आहेत, आमच्या सर्व बौद्धांच्या भावना समजून सरकार आणि शासनाने आणि प्रशासनाने हे गंभीर विषय घेऊन याची दखल घेऊन ते मुक्त करण्यात यावं. अन्यथा याच्या पुढे आम्ही संग्रामपूर तालुक्यातील भारतीय बौद्ध महासभा असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, समाज बांधव असेल, यांच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन केलं जाईल. या आपल्या माध्यमातून हे या ठिकाणी जाहीर करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा. भोन स्तूपाचं काम
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
भोन स्तूपाचं काम
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.